एक गझल पेश करतो. इर्शाद. शृंगार गझल आहे. गझल संपल्यानंतर मला विचारू नका ही तुमच्या गझलेतली मैना कोण, माझी घरचीच मैना आहे. सत्तावन्न वर्षे वय आहे, किंतु परंतु निर्माण होऊ शकतात, त्यापेक्षा आधी सांगितलेलं बरं. जी महासागराला भेटते तिला सरिता म्हणतात. जी महासागराला भेटते तिला सरिता म्हणतात आणि जी हृदय सागराला भेटते तिला कविता म्हणतात. गझल पेश करतो. मैना. नजरेने तू केला सुंदर प्रहार मैना, नजरेने तू केला सुंदर प्रहार मैना, सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना, सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना. सरी सारखी सरसर येते निघून जाते, सरी सारखी सरसर येते निघून जाते, ओले करते मन अन होते पसार मैना, सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना. गालावरची खळी तुझी ती जणू पिंजरा, गालावरची खळी तुझी ती जणू पिंजरा, अलगद होतो त्यात तुझी मी शिकार मैना, सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना. हळूच येना हृदयामधल्या बागेमध्ये, हळूच येना हृदयामधल्या बागेमध्ये, बघ दरवळते तूच इथेही अपार मैना, सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना. कोरड होते जीवन माझे तूच फुलविले, कोरड होते जीवन माझे तूच फुलविले, तुझ्या प्रीतीचे मनी दाटले शिवार मैना, सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना.
आयुष्याचा पेपर केला तुझ्या हवाली. अण्णा, आयुष्याचा पेपर केला तुझ्या हवाली, मिलनाचा तू त्यावर लिहिला करार मैना. सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना. शेवटचा शेर मग त्याचा पेश करतो माझी पत्नी भावनासाठी. देव जाणतो कशी भावना अंतरातली, देव जाणतो कशी भावना अंतरातली, तुझसाठी मी जन्म मागतो हजार मैना. नजरेने तू केला सुंदर प्रहार मैना, सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना. फार सुंदर, फार सुंदर. सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना. धन्यवाद.